याबाबत तुम्ही जनतेला इथलं महुद गटाच्या जनतेला तुम्ही काय आव्हान करता महुद गटाला असं आवाहन करीन की सत्ता पैसा याच्यापेक्षा उमेदवार लायक उमेदवार कसा निवडून द्यायला पाहिजे जनतेनं आणि लायक उमेदवार हा जनतेच्या हितासाठी कसं काम करेल याचं पटवणूक देण्यासाठी आजचा हा मेळावा आयोजित होतो हा मेळावा जेवढी प्रजा आणि एवढी कार्यकर्त्यांची संख्या एवढ्या रात्री सुद्धा उपस्थित राहिले याबद्दल तुम्हाला काय म्हणा शेतकरी कामगार पक्ष हा निष्ठावंतांचा पक्ष आहे ऑलरेडी शेतकरी कामगार पक्षाची पाळमुळं सगळी घट्ट आहेत आणि सतत महूद गटावर सुद्धा जर इतिहास बघितला तर आत्तापर्यंत महूद गटावर शेतकरी कामगार पक्षाची सत्ता राहिलेली आहे आणि ती सत्ता पुन्हा एकदा जोमान आणण्यासाठी आणि या गटामध्ये जे कोण विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत त्यांनी केलेली जी वाचाळवीराची जी वाणी आहे जे जे आमदार साहेबांबद्दल जी जी वक्तव्य केलेली आहेत विधानसभेलाही तिथं उत्तर दिलेलं आहे आणि पुन्हा एकदा महोदगट चिकमहूद्गन महुद्गन सगळे जोरदारपणे प्रत्युत्तर देतील त्याची प्रचिती देण्यासाठी या मेळाव्यात एवढ्या अपरात्री लोक इथं आलेली होत तुम्ही इच्छुक आहात का मी निश्चित इच्छुक आहे परंतु मलाच दिलं पाहिजे अशातला काही भाग नाही कारण आमच्या या हा केडरबेस पक्ष आहे याच्यामध्ये कार्यकर्त्यांना विचारात घेतलं जातं फादर बॉडीला इथल्या विचारात घेतलं जातं आणि शेतकरी कामगार पक्षाचे सगळे मिळून एका ये जाग्याला येऊन ज्याला पण तिकीट देतील देतील त्यांचा आम्ही जोरदारपणे प्रचार करणार आहोत धन्यवाद धन्यवाद